त्याची तुतारी ही वाजवायची, त्यासाठी ही खूण लक्षात ठेवली पाहिजे आणि हे काम तुम्ही त्यांनी करावं. माझी एक या ठिकाणी आल्यानंतर सहजच गोष्ट लक्षात आली. मी या सभागृहात मंदिरात आज पहिल्यांदाच आलो. चांगली मोठी जागा आहे, बारामतीत असे कार्यालय आहे, पण तुम्ही आता पंधरा हजार वीस हजार कामगार काम करता. तुमची संघटना आहे, संघटनेमध्ये तुम्ही प्रश्न सोडून घेता. कुठे अन्याय झाला तर त्यासाठी एका चौकटीत पदामध्ये न्याय मिळेल याची काळजी घेता. आता माझ्या कानावर आलं वेली कंपनी, या वेली कंपनीमध्ये कामगार युनियन काढली म्हणून राजेश लिंचोरकर याचा गुन्हा काय? कामगार युनियन काढली आणि म्हणून त्यांना कामावरून काढलं. आता त्यासाठी भांडण करावं लागेल. ही निवडणूक संपल्या मला आठवण करा, कसा घेत नाही मी बघतो त्यांना.